नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही गावाकडे बनवत आहोत गोलम्याची कोशिंबीर. तर त्यासाठी ते गोलमा म्हणजे चुका जवळा मस्त एकदम कुरकुरीत असा एकदम कुरकुरीत भाजून घेतलेला आहे. आणि कोशिंबीरची रेसिपी दाखवणार आहे वहिनी. काय टाकणार आहेस?
मीठ.
पहिल्यांदा टाकूया चवीपुरतं मीठ. मीठ थोडं लावलेलं असतं, त्याच्यामुळे थोडं कमी टाकायचं.
तिखट.
लाल तिखट.
कांदा.
बारीक चिरलेला कांदा.
कोथिंबीर.
बारीक चिरलेली कोथिंबीर.
तेल.
आणि थोडं तेल.
आता मिश्रण टाकायचं.
आता सर्व हाताने मिक्स करून घ्यायचा. सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आपली या जवळ्याची कोशिंबीर भाकरीसोबत खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.